खीर चाखतो चोखोबाची गुरे राखतो पुरंदराचा हा परमात्मा पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजीचा कानडा राधा पंढरीचा।
बरं का असं त्या या गावात बरं का टाळ बी वाजत नव्हतं पहिले। मला कौतुक वाटावं, अरे काय भानगड आहे, आमच्या गावात जवळ गाव असून हे एवढं कसं का वाया गेले, येत ना कोणी भजन नाही, काही नाही, काही नाही। दोन गाव होते, एक खाल्लाकडं आणि एक वरलाकडं। खाल्लाकडलं म्हणजे परतपूर आणि वरलाकडलं म्हणजे नागराळ। त्या गावात खास ब काय नुसत्या मुरळ्या नाच होते ते मुरळ्या, भजन पूजन काही नाही। असे पठाईत गावचे पाटलेच होते तसे पटाईत ढोलके वाजविणारे। मग आता त्याला काय बघायचं आहे महाराज? हां, शेवटी त्यांनाच काय पश्चात झाला की माझ्याकडे आले महाराज एकदा, माही महाराज आम्हाला भजन शिकवा। अरे बापरे, तुम्हाला भजन? <laughs> खास ढोलकी वाजविणारा आला, ढोलकी वाजविणारा। <laughs> कस काय परिवर्तन झालं बाबा या माणसाला, कस काय म्हणले नाही आता बस म्हणले, आता एक बार भजन करायचं आहे आणि तुम्ही आम्हाला भजन शिकवा। बरं आहे म्हणले, काय करा, संध्याकाळच्या वेळेस मी येत जाईन, टाळ आणा, मृदंग ते तुमच्या हातानेच घेऊन द्या, काय घेऊन द्यायचे ते। नंबर एक त्या काळात नंबर एक मृदंग आहे त्या गावात घेऊन दिलेला मी, आता चालू आहे। काही टाळे घेऊन दिले, पकवाज, विना, थोडं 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 सुरू झालं। त्यांना भजन कसं करावं असं नेम घालून दिला। अभंग पाठ करायला लावले, अभंग पाठ केले, दिलेले चाली म्हणायला सुरुवात केली। त्याला चाली म्हणायला काय, तर पहिल्याच चाली म्हणाले लोक आहेत, त्याला काय <laughs> त्याला चाली शिकवायला वेळ लागला नाही ना, बस भजनच झालं महाराज। एक एक महिना दोन महिने काहीतरी त्या गावात गेलो, रोज गेलो संध्याकाळला, आणि तेवढं त्याला शिकविल्यानंतर मग त्या गावामध्ये भजन जे सुरू झालं ते बंदच केले नाहीत म्हणा। महिन्याची वारकरी निघाले त्या गावामध्ये, आता महिन्याची वारी करणारे बरं का।
म्हणून तर हे तसंच होतं. ते माणिक महाराज कोणी कोण आले की काय नाही, त्या गावामध्ये मारुतीच्या पारावर येऊन बसले. बोलवा पाटलायला. आता सगळ्याला बोलून घेतलं. हां, काय करायचं आहे? पांडुरंग बसवायचं आहे मला इथं. कसं करायचं आहे? करा पट्टी. आता पट्टी करा म्हणलं की पट्टी करा नाही, पट्टी देवळावच लागते, इतकी देवाच लागते म्हणजे देवाच लागते, नाही तर तुला कोंबडा करतो म्हणत होता. एवढी ताकद होती त्याच्यात, कोंबडाच करत होतं. कोंबडा बकरं काय बी करायचं, त्याच्या मनात आलेलं करायचं. मग आता असलेल्या महाराजाला काय भिणार नाहीत लोक, आमच्यापाशी काय बी नाही, येऊ नाही, छू नाही, पिऊ नाही, काय नाही बरं का. मग सहज ऐकतो, सहज जाता जाता कुठंतरी एस टीला हात केलं म्हणते त्यांना. म्हणजे कोणती विभूती आणि कोणती काय शक्ती आहे आणि कोणती रिद्धिसिद्धी प्राप्त करून घेतलं होतं कुणास ठाऊक. ते कंडक्टर गाडीच थांबली नाही. हो का, हे माणूस आहे का? हां, हे हो का, असं केलं, गेलं हाणून घेऊन. त्यांनी बकळ प्रयत्न करून बघितलं, ड्रायव्हर काय करते काय नाही. महाराज मध्ये माणसं होती वाटतं कोणतरी, त्यांनी म्हणलं तसं नाही, त्या महाराजाला घेतल्याशिवाय तुमची गाडी चालणार. दोन बेल दिल्या, आता त्याला कुठं जायचं होतं की काय नाही, की तुम्ही कसं काय घेतलं नाही. मग ते येऊन पाया पडले, महाराज बसा गाडी, बस तुझ्या गाडीत बसणार, तुझ्या गाडीतच बसणार आता मी, तू कसं काय घेऊन गेलास पुढे? काकुळती करून काहीतरी विनंती करून त्या महाराजाला गाडीत बसविले. आता चालू म्हणले, उगा चालू दे, आता चालू कर, गाडी स्टार्ट झाली आपणच. म्हणजे कोणती गंमत आहे अशा अशा महाराजाला थोडं चमत्कार बी पाहिजे बरं. चमत्कार आहे तरच नमस्कार आहे. आता आमच्याकडे चमत्कार आहे पण आम्ही दाखवी ना नाही असं म्हणालो काय, लय भारी आहे. पण काय करायचे आपल्याला दाखवायचे नाही ते. ज्ञानेश्वर महाराजांना दोनदा चमत्कार दाखविला. पुन्हा दाखविलं का? रेड्या व मुखे वेद बोलविला एकदाच, पुन्हा पुन्हा नाही. एकदाच भिंत चालविली, पुन्हा नाही. म्हणजे हमेशा केलं तर जमाना ते कवा तरी चुणूक असते बरं महाराज.
म्हणून मला सांगायचं काय, अशा प्रकारे या गावामध्ये लाईनला लावलं आणि त्यांना ऐकेनात होतं. त्याच्या तग्याला मी जात होतो जास्त, गाव आमचं तग्याळ, तग्याळ येत होतं. त्याच्या सगळ्या आरत्या बंद करून टाकून दिलं. मारुतीची आरती, कोणाची आरती, कोणाची आरती, महादेवाची आरती, तर सप्त्यामध्ये आरत्याच आरत्या म्हणायचं सुरू. हे पोरा म्हणलो कोणीच म्हणायचे नाही. रघुनाथ होता मुख्य कारभारी आणि रघुनाथ त्याचा पट्टी शिष्या. रघुनाथ जी काय म्हणेल ते महाराज हा म्हणणार. महाराज तिथं काही जमणार बरं का, ते रावीचे महाराज आहेत काय आम्हाला जमणार, तर तुम्ही गप्प बसा, आता काही म्हणू नका, आता तुमचं बंद करा आता. ते ऐकून ती ह्या गावात बोलून घेतलं मला त्यांनी. म्हणलं माझ्या हे गाव सांभाळा आता, हे गाव तुमच्या आता तुमच्याकडे दिलेलं आहे. अरे महाराजांना सांगितलेलं तुम्ही ऐकत जा, दुसरं काही करू नका. ते त्यांनी सगळी पट्टी केली, मंदिराचं काम केलं, मूर्ती आणली. मूर्ती कशी आणली म्हणजे मला घेऊन गेलो पंढरपूरला, मी स्वतः गेलो मूर्ती पास करण्याकरता. म्हणजे ही पांडुरंगाची मूर्ती कशी आहे, भागवतामध्ये जसं वर्णन केले त्याप्रमाणे मूर्ती आहे म्हणून. आता एकनाथल्या एका महाराजांना दिले मूर्ती, ते दिले तर काय करावं ह्या लोकांना. अरे बाबा, ज्यानं तुला फुकट दिली त्याला पैसे कशाला घ्यायचे? एकानं फुकट दिलं तुम्हाला, ही ही वस्तू घ्या तुमच्याकडे आम्हाला. त्यांनी म्हणले आम्हाला वस्तूच लागणार, हे आम्ही घेऊन काय करावं, आमच्या गावात राम मंदिर आहे तर हे कुठं बसवावं आम्ही? तसंच ठेवलं. एका महाराजानं मागून घेतलं. महाराज घेता का घेतो म्हणजे माझ्या घरी नेऊन बसितो म्हणलं, आणि अकरा हजाराला बी आला दिलं. हे महाराज त्याला आलं अवघड आहे. अरे सेवा करण्याकरता ज्यानं दिलंय तर तुम्ही आणि पुन्हा पैसे त्याचे घेता म्हणजे उगाच दिलं तर काय बिघडत होतं सांगा. पण ती मूर्ती कशी आहे मग बघितलं तर गोड वाटत नाही. मी काल कीर्तनाला कालच गेलो होतो, मी पाहिलो ती मूर्ती, तर मूर्ती असं पाहिल्याबरोबर समाधान वाटत होतं. मूर्ती पांडुरंगाची पाहिल्यानंतर समाधान वाटत होतं. ती खरी सगुण साकार पद्धतशीर गोड गोड तुझे रूप, कसं आहे बघा, असं वर्णन केले साधू संतांनी. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड रूप गोड नाम गोड, अशी गोड मूर्ती असावी. फाट्यावरची मूर्ती ते माझ्या हाताने येऊन दिली, पास करून पंढरपूरला घेऊन गेले त्याला परत. चला महाराज, त्याला सांगितले बघ.
पंढरपूरचे लोक कसे आहो मला माहिती आहे. मी इथे दादाच्या फडावर राहिलेला माणूस आहे. हो, ओळखीचा का मला दादाच्या फडावर? हो महाराज. मग मूर्ती उगा कसली बी करून लोक पदरात घालायची नाही, मूर्ती तयार करायची, त्याला रंग न देता आम्ही आल्यावर त्याला रंग दे म्हटलं तेव्हा रंग द्यायचं, नाही तर द्यायचं नाही. आणि कशी मूर्ती करायची ती सांगतो म्हणून माऊलीच्या मंदिरात घेऊन गेलो त्यांना. माऊलीच्या मंदिरातली मूर्ती कशी आहे पंढरपुरामध्ये बोर्ड आहे का? या बाबतीची मूर्ती जर तयार झाली तर आम्ही घेणार. हे हे बयाना घे, नाहीतर दुप्पट बयाना द्यावा लागेल तुला. मूर्ती जर पसंत नसेल तर. ठीक आहे म्हणलं, ते घेतलं, मूर्ती तयार केलं, बोलून घेतलं, बोर्ड आहे मूर्ती तयार चांगले आणलं, तिथं स्थापना केली त्याची. तसंच बालगावची मूर्ती बघा, बघितला मूर्ती, ते माझ्याच हाताने घेऊन गेली. बोर्ड असा बघून पाहिल्याबरोबर फुकताना हरून जावा त्याला पाहिल्याबरोबर अशा प्रकारची मूर्ती त्या ठिकाणी काय म्हणतो, एवढी उंच मूर्ती आमच्या परिसरामध्ये कुठं नाही. ते फक्त मुक्रमाचाच एक विशेष होती मूर्ती काही का होईना, अशा प्रकारची मूर्ती पाहिजे बरं का. म्हणून या गावामध्ये अशा प्रकारे थोडं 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 पाट्याळ करिता नसाहे वारा. पाटाळ करायच्या ढोराला अगोदर काय करावं लागतं, थोडं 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 त्याला तो खूप असं उड्या मारते. तर एकटाच जर माणूस बसेल तर उड्या मारते, पाडून टाकेल की त्याला. पाटाळ करायच्या ढोराला काय करावं लागतंय, अगोदर रुमाल घालावं लागते, त्याच्यात थोडं रुमाल घालीत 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 पुन्हा त्याच्यापेक्षा थोडं वजन जास्त घालावं लागते, तर घालीत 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 पुन्हा थोडं पाठीवर हात ठेवावं लागते, हात ठेवीत ठेवीत एके दिवशी बसावं लागते. असं करीत करीत आणलं बरं काही. त्या तुमच्या गावाची अशी परिस्थिती आहे. त्या माणिक महाराजाचा उपकार आहे तुमच्यावर. त्यानं काही का होईना तुम्हाला लाईनला लावलं, भजन पूजन कीर्तन सत्कर्म. मग त्याच्यात त्याच्यात पुन्हा हे सप्ताह चालू झाले, त्याच्या निमित्तानं सप्ताह चालू झाला. मग त्याच्या निमित्तानं एक महिनाभर विन विना उभा करून का होईना चिंतन आहे, पाच दिवसाचा होणं का होईना सप्ताह उत्सव चालूच आहे. पुन्हा त्याच्यानंतर बाळूमामा एक आला तुमच्या गावामध्ये.
तुम्ही आम्ही खेळी वेळी गदारोळी आनंद आहे. गदारोळ याचा अर्थ काय? गदारोळ करणं म्हणजे काय? गदारोळ करणं म्हणजे काय? गदारोळ कशाला म्हणतात सांगू का तुम्हाला? प्रमाणानं सांगतो, असं बोलत नाही. या रे गडे नो धरू घाई जाणताही नेनता.
यारे गडे धरुडाई जाणताय
सांगता
या रे गडे नो धरू घाई जाणताही नेनता.
हो यारे
यारे गडे धरुडाई सांगता
नाम गाऊ टाळी वाहू आपोलिया हिता.
नाम गाऊ नाम गाऊ आपुले
नाम गाऊ टाळी वाहू आपुलिया हिता.
नाम गाऊ टाळी आपुले
फावल ते घ्या रे आता प्रेमदाता पांडुरंग. फावल ते घ्या रे आता प्रेमदाता पांडुरंग.
पावले घ्यारे आता प्रेमराज पांडुरंग, पावले घ्यारे आता प्रेमराज पांडुरंग.
धन्य दिवस आजी धन्य सोनियाचा दिवस आजी ओढवला रंग.
धोनियाचा दिवस आजी
फावल ते घ्या रे आता प्रेमदाता पांडुरंग.
पंढरी
फावल ते घ्या रे आता.
ओ
गदारोळ म्हणतात त्याला, गदारोळ. यानं टाळ त्याच्या वा ह्याच्यावर वाजवायचं आणि ह्यानं त्याच्यावर वाजवायचं, असं गंमत आहे, खेळ आहे सगळा. हे रक्ताचा खेळ आहे बाबा हे सगळं. यानं त्याच्या टाळावर वाजवायचं, त्याने त्याच्या टाळावर वाजवायचं, असं तालावर वाजवायचं आहे ते. यारे गडे नो धरू घाई जाणताही नेनता. जे जाणते असताल फार चांगलं झालं. नेनत्याला सुद्धा मार्ग आहे या ठिकाणी, वाट आहे त्याला सुद्धा. जाणते नेनते करा हरिकथा तराल सर्वता भाग माझी. जाणत्यानं करा, नेमत्यानं करा, सगळे सगळ्यालाच अधिकार आहे या ठिकाणी येण्याचा बरं का. म्हणून भगवंताला जे भक्त असे प्रेमानं भक्ती भक्ती करतात, भजन करतात, ते देवाला आवडतात. आणि असे भक्त जर देवाकडे जर थोडं बरं का कानाडोळा केल्यानंतर भक्त म्हणू लागले, देवा कृष्णा आता फार दिवस बाबा, आता आम्ही तुझ्याबरोबर खेळणं बंद करतो म्हणले. आता का आता बंदच पुरे, तुझं तू एकटा खेळ, आमच्याबरोबर खेळू नकोस. त्यावेळेस देवाला काय वाटलं असेल? ते एकट्यालाच निवडून काढल्यावर काय वाटतं बरं माणसाला?
असं काय आम्ही असं काय कोणतं काय केलं बाबा, ही माणसं आम्हाला कसं काय निवडून काढले असं वाटतं की नाही? देवाला निवडले भक्तांनी, बस पुरे आता तू बाजूला हो. म्हणून हे तुकोबारायांनी अभंगाचं चिंतन केले या अभंगामध्ये. हां, काकुळती तो हरी, काकुळती आला देव. अरे नका रे, नको मला, मला तुमच्याशिवाय करमणार रे मला का. अरे बरेच लोक बोलितात मला, पण मी तिकडे जाऊ शकत नाही. का जायचं ना मी तिकडे. कोणते कोणते बोलितात, यज्ञ करणारे, याग करणारे, जप करणारे, तप करणारे, अनुष्ठान करणारे, योगी मुनी जपी तपी, हे सगळे मला हाक मारते, पण त्याच्या ध्यानात बी गेलो नाही कधी मी. बरं,
योगियाच्या ध्यानी ध्याताना तुळसी,
योगियाच्या ध्यानी ध्याताना तुळसी,
योगियाच्या ध्यानी ध्याताना तुळसी,
योगियाच्या ध्यानी ध्याताना तुळसी,
ते तू आम्हापाशी मागे पुढे,
ते तू आम्हापाशी मागे पुढे, ते तू आम्हापाशी मागे पुढे.
योगियाच्या ध्यानी ध्याताना तुळसी, ते तू आम्हापाशी, ते तू आम्हापाशी मागे पुढे.
योगियाच्या ध्याताना तुळसी, ते तू आम्हापाशी, मागे पुढे.
योग्याच्या ध्यानात नाही मी ध्यानात. योगी त्यांनी ध्यान करून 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 थकून गेले महाराज, पण त्यांच्या ध्यानात मी गेलो नाही, पण भक्ताच्या मागे आणि पुढे आहे. नयेची योग्या ध्यानारे, सांगाती अमुच्या कानारे, वैकुंठीचा राहणारे, सांगाती अमुच्या कानारे.
हम्म अमुचा काना रे नदी अमुचा काना
वैकुंठात वास्तव्य करणारा हा परमात्मा आमच्या बरोबर आहे. कोणाच्या? मंडळीच्या, सगळ्या भजन करणाऱ्या गोपाळांच्या, त्यांचा समागम आहे. समागम त्याचा धरिला नंतर
समाधान त्याचा धरिला, समाधान त्याच्या धरिला,
ही चित्त विद्या समर्पिली.
चित्त त्याने समर्पिले, समर्पिले समाधान त्याच्या नारायण
समाधान
श्री गणपती दिले.
तैतने समर्पिले।
दिले पांडुरंगे।
झालं, सप्ते बी संपले आता. आता ऐकायला मिळत होते ते बी बंद झालं. आता काय प्रमाण पाठ होतं तुम्हाला? पुन्हा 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 कीर्तनात आल्या तर काय तर पाठ होते. <laughs> आता सप्ताह अखरीचाच आहे बरं का हे. आता गप्प बसा घरी. आता आता जिकडे तिकडे हालचाल काही करायचं नाही, कोणते तरी ग्रंथ काढा आणि दुसरे सप्ते चालू होईपर्यंत ग- ग्रंथाचं चिंतन करा. आता काहीतरी रामायण म्हणा, भारत म्हणा, बरं का, श्रीमद भागवत म्हणा, नाथ भागवत म्हणा, गाते हे चिंतन, याचं चिंतन करीत बसा माणसानं. आता दुसरं काही करू नये बरं का. पुढच्या आता पुढची तयारी करा, पुढच्या याची सप्त्याची तयारी करा. आता बस संपले संपले सगळे संपते. हे नागराचा सप्ताह म्हणजे आखरीचा आहे. म्हणून काय सांगत होतो मी, समागम त्याचा धरिला नंते जीही चित्त वित्त समर्पिली. काय काय चिंतन आहे महाराज हे. ज्यानं चित्त वित्त ज्यानं भगवंताला समर्पण केले, तुका म्हणे तया भार घातलिया उपेक्षिना दया सिंधू माझा. असा परमात्मा त्याच्यावर भार घातल्यानंतर बरं का तो परमात्मा त्या भक्ताच्या समागमामध्ये, कुण्या भक्ताच्या जीही चित्तवित्ते समर्पिली. म्हणून असे भक्त देवाला बाजूला केल्यानंतर काय वाईट वाटणार नाही सांगा बरं. म्हणून देव काकुळती आला त्यांना, नका रे नका, तुमच्याशिवाय मला करमत नाही, तुमची मज लागली सवे ठाईचे नवे नवगडी, नवे नावात तुम्ही फार जुने आहात बरं का,
हम्म.
तुमच्या फार आजपासून नाही बरं का, फार दिवसापासून तुमच्याबरोबर मी आहे आणि माझ्याबरोबर तुम्ही आहेत. तुका म्हणे आम्हा देवाचा सांगात नाही विसंबत येरे येरा.
नाही संबत रे रा.
त्यांना आम्हाला विसंबून राहत नाही आणि आम्ही त्याला विसंबून राहत नाही.
वा.
असा दोघांची सांगड आहे महाराज त्या देवाची आणि भक्ताची. म्हणून पुष्कळ बोलणार आहेत मला, पण तुमची जेवढी आवड आहे तेवढी आवड त्यांची नाही. आणि एक बोलावी ती फार बहु थोर नावडती. कोण आवडतात देवा तुम्हाला असं?
मनवोनी सेवा करी त्यांची मनवोनी
म्हणून सेवा करिता भक्त देवाहुनी आवडती
देवा देवाहुनी आवडते देवा
भक्त देवाहुनी आवडती देवा
भक्त देवाहुनी आवडते देवा
म्हणून सेवा करिता
मनवोनी सेवा करी त्यांची मनवोनी सेवा करी त्यांची
फक्त जीवाहून आवड या देवा. जीवापेक्षा देवाला आपल्या स्वतःच्या जीवापेक्षा जास्त भक्त आवडतात.
प्राणा
काय भक्ती केली असेल त्यांनी सांगा बरं. एवढा त्याचा छंद देवा. काय सेवा भक्ती ते, काय भक्ती काय सेवा, काही सांगता येते का? म्हणून देव देवाला फक्त भक्त आवडतात, जीवापेक्षा जास्त आवडतात. म्हणून ज्या ठिकाणी गो गोपाळ होते त्या ठिकाणी परमात्मा गेला आणि त्यांना त्या त्यांच्या आईला विनंती केलं, अप्पा आता मी काल केलेलं केलो, आता आता मी काही खोडी करणार नाही, फक्त मी तुमच्या मुलाबरोबर खेळण्याकरता आलो, आता काय करत नाही बरं का, काही करत नाही, असं त्या गवळणीची माफी मागितलं. आणि नंतर त्यांच्याबरोबर खेळ खेळायला सुरुवात केला. खेळ खेळत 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 आपलं कार्यक्रम करायचं करून टाकलं. लहान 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 वासरं होते सगळे बिर्डी खाल्ले. त्याला हिला दाखवा म्हणला थोडा, पोऱ्यामध्ये खेळू देत नाही ना वय, बरं बघूत म्हणले आता. आणि हुसकीला झालं तर महिन्याची सहा महिन्याची वासरं होतं. हुसकिल्याबरोबर ते वर शेपट केले आणि पळायला सुरुवात केली. ओ घरात कोणी हाव का नाही? का रे कृष्णा, वासरं सुटले बघा तुमचे, कशी आई कशी सुटले माय, मला का माहीत म्हणलं आणि गेला बाहेर. बघ तुझं तू बघून घे म्हणला. आता बाहेर गेला. ही गवळण वासरं धरण्याकरता बाहेर गेली बरं का. हिनं बाहेर गेली की ह्यानं घरात आला. पुन्हा घरात आलं, येऊन काय म्हणतोय, ए पोरी लोण्याचं गाडगं कुठं आहे? म्हणजे तिची सून होती घरामध्ये, एक नवीनच सून होती, लग वैशाख महिन्यामध्ये लग्न झालं होतं. तिला गावातल्या माणसाचा परिचय बी नव्हता. हे बाबा जाऊन दटारायला सुरुवात केली, ए परी सांग गाडगं कुठं आहे, लोणी कुठं आहे? म्हणजे मला का मला का माहीत म्हणले तर तोंडावर देईन म्हणला धरून असं. ते गवळण घाबरली पोरगी, ते हा सासू बी नाही घरी, दुसरं कोणी बी नाही, आता काय करावं, ते कोण भाऊ आणखीन काय नाही की चपातीचं आहे म्हणले घे काढून. ते लोण्याचं गाडगं काढला आणि पुढे ठेवला आणि ठेवून काय म्हणते, तुझ्या सासूनं तुला कधी दिली होती का? एवढं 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 जमा करून ठेवली की नाही मथुरेच्या बाजारला नेण्याकरता, मग मी देणार आहो तुला तर खा खा. ती गळण लाजली, आता कसं खाऊ ह्याच्यासमोर. लाजली, तोंड असं तिकडे गेल्याबरोबर पदर घेतली, म्हणले तू खाईनास, मला ज्या लोकांचा उपकार झाले त्यांना बोलितो म्हणले, माकडायला आणि वानेरायला बोलला, अरे या या आजी देतो पोट
पोट भरी
आजी देतो पोट भरे, आजी देतो पोट भरे, आजी देतो पोट भरे,
पुरे म्हणाले पुरे म्हणाल तोवरे।
पुरे म्हणाल तोवरे, पुरे म्हणाल तोवरे, पुरे म्हणाल तोवरी, पुरे म्हणाल।
आजी देतो पोट भरे, पुरे म्हणाल तोवरे, पुरे म्हणाल तोवरे, पुरे म्हणाल तोवरे।
आजी देतो भरे, पुरे म्हणाल, पुरे म्हणाल
पुरे म्हणाल
अरे या या या, तुम्हाला मागच्या अवतारामध्ये काही सुद्धा खायला मिळत नाही, मिळालं नाही आणि मी देऊ बी शकलो नाही. आता तुम्हाला पोटभर देतो, या. वानराला बोलून घेतलं, गोळा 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 दिलं. सगळे वानर खात असताना इतक्यामध्ये आता तिने वासरं किती धरून घेऊन येते त्याला माहिती, इथूनच बघत होता त्यांना. आता आली, जवळजवळ आली. ती लोणी घेतला आणि त्या गवळणीच्या तोंडाला पुसलं पुसला आणि बाहेर झाला आणि गोपाळांना सांगितलं, रे इकडे या, म्हणजे तुम्हाला शेण दाखवतो आजी. तसं बोलायचं नाही कीर्तनामध्ये. प्रमाण कशी येते, कीर्तनी बडबड करील जो.